प्रसूती करणाऱ्या डॉक्टरांनेच केली अंध दाम्पत्याच्या बाळाची परस्पर विक्री. पावणे दोन लाख रुपये बिल द्या किंवा बाळ द्या, निर्दयी डॉक्टरांची मागणी. कल्याण तालुक्यातील मोहने येथे अशी एक घटना घडली आहे, ज्यांनी डॉक्टर तुम्ही सुद्धा असं म्हणण्याची वेळ आली आहे. ईश्वरानंतर कोणाचे जर नाव घेतले जात असेल तर ते म्हणजे डॉक्टरांचे. डॉक्टर जीवाची पराकाष्ठा करून मरणाच्या दारातून रुग्णांना वाचवतात. कितीही मोठा अपघात असो किंवा कोणताही मोठा आजार असो, डॉक्टर रुग्णांचे प्राण वाचावे म्हणून जीवाची बाजी लावतात आणि म्हणूनच डॉक्टरांना देवदूत म्हणून समाजात मान आहे. देवानंतर त्यांचीच पूजा केली जाते. परंतु याच डॉक्टरी पेशाला काळीमा फासणारी घटना मोहने येथे घडली असून या घटनेचे सर्वत्र तीव्र पडसाद उमटले आहेत. या घटनेचा सर्व स्तरांतून निषेध व्यक्त केला जात आहे. गाळेगाव येथे राहत असलेले रोहित गुरव आणि केराबाई गुरव हे अंध दाम्पत्य ट्रेनमध्ये भीक मागून मिळणाऱ्या पैशातून आपला उदरनिर्वाह करीत आहे. केराबाई गुरव या तपासणीसाठी डॉक्टरांकडे गेल्या होत्या. तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना पाच महिने गर्भधारणा झाल्याचे सांगितले. आधीच अंध आणि अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या रोहित आणि केराबाईंना या मुलांचे संगोपन करणे कठीण वाटत होते. याकरिता त्यांनी प्रथम मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर येथे गर्भपात करण्याकरता गेल्या होत्या. परंतु डॉक्टरांनी रक्त कमी असल्याने अबॉर्शन होऊ शकत नाही असे सांगितले. त्यानंतर या कुटुंबाने मोहने येथील गणपती नर्सिंग होम येथे गर्भपात करण्याकरिता गेल्या. येथील डॉक्टर अनिरुद्ध धोनी यांनी सर्व तपासण्या केल्यानंतर गर्भपात न करण्याचा सल्ला दिला. तसेच होणाऱ्या बाळाला मी माझ्याच भावाला दत्तक देणार असून त्या बदल्यात मी तुमच्या दोन्ही मुलांची शिक्षणाचा खर्च करीन असे सांगितले.
अ, माझं बाळ म्हणजे मला राहिलेलं कळलं नाही.
हां.
आणि मग मी अ, गेले डॉक्टरकडं.
हां.
मी म्हणलं, सर मला अशाला असं करायचं आहे.
हां.
मग ते बोलले की ताई तू बाळ दत्तक दे, कोणा म्हणजे आमच्याशी माझ्याच भावाला पाहिजे आणि मग तू दत्तक दे.
हां.
तर ते डॉक्टर सर बोलले की मी तुला सगळा खर्च देतो शिक्षणाचा वगैरे, तुझ्या पोरी तुझ्या पोरींचा पोरांचा शिक्षणाचं बी भलं होऊन जाईन आणि तुला मी हातात पण खर्चायला देईल, असं बोललेले ते डॉक्टर.
हां.
मग मी म्हणलं बरं झालं, ज्याच्या घरामध्ये आनंद नाही त्याच्या घरामध्ये आपण आनंद देऊ बाबा, आपल्याला आहे दोन, म्हणून मी हे केलं त्यांना.
हां. बरोबर. किती पैसे देईन बोलले होते तुम्हाला ते?
असं
तसं नाही, बोली नाही केली.
पैसे काय तसं काय बोली नव्हती केली
असं.
पैसे देईन असं काहीच बोलले नव्हते.
त्याने.
फक्त एवढंच बोलले की मुलींच्या
हां.
आता शिक्षणाचा खर्च देतो, अ, तुझ्या शिव म्हणजे लेकरांचं बी भलं होऊन जाईल आणि
शिक्षणाचा बघतो बोलले.
बरं.
तुमचं बी भलं होऊन जाईल, म्हणून आपण एवढं कशाला बोली करायचे, विश्वास टाकलो आम्ही पण.
आणि मी शेवटला विचारलं, डॉक्टर तुम्ही काय,
हां, बोला बोला दादा, काय बोलले?
मी त्यांना विचारलं होतं म्हणजे तुम्ही कसं देणार, काय देणार, तर ते बोलले की तुम्हाला विश्वास आहे ना, मी तुमच्या मुलांचं करून देतो चांगलं, नका टेन्शन घेऊ, ते बाळ पण चांगल्या ठिकाणी राहील.
हां.
डॉक्टरांच्या सल्ल्याने गुरव दाम्पत्याने मुलाला जन्म देण्याचा निर्णय घेतला. काही दिवसानंतर प्रसूती वेदना होऊ लागल्याने केराबाई गुरव यांनी गणपती नर्सिंग होम येथे दाखल करण्यात आले. तेवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजता डॉक्टरांनी केराबाईसोबत असलेल्या तिच्या नवऱ्याला आणि नातेवाईकांना घरी जाण्यास सांगितले. रात्री इंजेक्शन देऊन कृत्रिम प्रसूती वेदना येऊन नॉर्मल प्रसूती होऊन बाळ जन्माला आले. जन्माला आलेले बाळ गुरव दाम्पत्यांना न दाखवता, त्यांच्या हातात न देता परस्पर बाळाला कोणाला तरी देऊन टाकले. तसेच दोन दिवसानंतर केराबाईंवर मूल बंद होण्याची शस्त्रक्रिया देखील करण्यात आली. सात दिवसानंतर गुरव दाम्पत्याने ठरल्याप्रमाणे आपल्या दोन्ही मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेण्याची विनंती डॉक्टर अनिरुद्ध धोनींकडे केली. परंतु डॉक्टर धोनींनी ही मागणी धुडकावून लावत त्यांनाच नॉर्मल डिलिव्हरीचे आणि मूल बंद होण्याच्या शस्त्रक्रियेचे पावणे दोन लाख रुपये दवाखान्याचे बिल भरण्यास सांगितले. बिल द्या नाहीतर बाळ द्या अशी जाचकट त्यांच्यापुढे ठेवली. इतके मोठे बिल पाहून गुरव दाम्पत्यांना घाम फुटला. त्यांनी इतके मोठे बिल आम्ही भरू शकत नाही असे सांगितले. नॉर्मल डिलिव्हरीचे इतके पैसे होतात का असे त्यांना विचारले. त्यांनी आम्हाला केलेल्या उपचाराची फाईल न देता आम्हाला पुन्हा दवाखान्यात न येण्याची तंबी दिली. हताश होऊन एका सामाजिक कार्यकर्त्याच्या मदतीने डॉक्टरकडून आमचे बाळ आम्हाला परत मिळवून देण्याची विनंती केली. डॉक्टरांनी त्या सामाजिक कार्यकर्त्याला धमकावले, परंतु पोलिसात गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्यानंतर आठ दिवसानंतर डॉक्टरांनी बाळ स्वतः घरी आणून दिले असे गुरव दाम्पत्याने पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आणि नंतर मग परत एकदा आम्ही काय बोललो की सर बघा म्हणलं आम्हाला मुलगी आहे तीन वर्षाची ही, तर तो म्हणलं तिचं काय होईल भलं असं बघा.
हां. तर
मग पाचव्या सहाव्या महिन्यामध्ये आम्हाला काय विचार आला होता माहिती आहे का सर?
हां.
हे बघा, सुरुवातीला तर वाटतंच कोणाला पण खाली करावं, काय असेल ते जे काय असेल ते तिच्या आईच्या मनात. हां, पण सहाव्या सातव्या महिन्यामध्ये कसं आई शेवटी आई आई असते, बरोबर आहे.
हं. हां.
कोणाचं बाळ कोणाला देऊ नाही वाटत किंवा कोणाला काही नाही, शेवटी ते वाढतंय.
बरं.
मग तिला काय वाटलं की चला आपण गव्हर्नमेंटमध्ये जाऊन आपलंच नाव टाकून आपण आपल्याकडे करून घेऊ.
हं.
मग नंतर म्हणलं नाही जाऊ दे, आपण एखाद्याला शब्द दिलाय, बरोबर आहे, त्याच्यामुळे जर आपल्या जर लेकरांचं भलं होत असेल, त्याचं जर चांगलं होत असेल तर कशाला आपण हे करूया, नाही का.
हं. हं.
म्हणून मग आम्ही त्यांच्याकडेच जात राहिलो. नाहीतर आम्ही पाचव्या सहाव्या महिन्यामध्ये आम्ही
बरं.
थांबा, तिथंच उभा राहा, तिथं उभा राहा.
कोण आहे
हां.
बस मम्मी पशी बस.
नंतर आहे ना, म्हणजे जसं जसं ते हे होत गेलं, म्हणजे दिवस वाढत गेले ना, तसं तसं मग तो आम्हाला तारीख द्यायला लागला, ह्या तारखेला या, त्या तारखेला या, आम्ही जात गेलो.
ए बाबू, ए बाबू,
हं.
त्याच्यानंतर तेवीस ऑगस्टला त्याने फोन केलेला हिला, ताई कुठं आहेस तू, येणार आहेस की
हां.
इकडे ना.
नाही, येणार आहेस ना? तर ही बोलली की हो उद्या आम्ही येणार आहे चेकिंगला, म्हणजे आम्ही जाणारच, पण त्याने स्वतःहून आम्हाला बोलवून घेतलं.
हां. हां.
तर मग आम्ही गेलो, तेव्हा त्याने तिला ॲडमिट वगैरे करून घेतलं आणि रात्री अकरा वाजून वीस मिनिटांनी डिलिव्हरी केली. त्या टायमाला ह्यांच्या मोठ्या जाऊ आहेत, त्या गेल्या होत्या त्या विचारायला, म्हणजे कधी होईल काय होईल, म्हणजे एखाद्याला.
हां. हं. हं.
पण आम्ही यांना सांगितलं होतं की असं असं आम्ही करणार आहे म्हणून.
बरं.
ह्यांना पण माहिती आहे, कारण हे आम माझ्या मानलेल्या बहिणी आहेत या आणि ह्यांच्या मिस्त्रीचे भाऊ आहेत.
हं, हं, हं.
तर मी त्या ताई बिचारा आल्या होत्या, म्हणजे सोबत कोणतरी लागतं ना.
ओके. हं, हं, हं.
आणि तो एवढा पण बोलला होता की मी खाण्यापिण्याचं पण बघतो तिथं, तुम्ही काही काळजी करू नका.
हां, हां.
पण दुसऱ्या दिवशी जशी डिलिव्हरी झाल्या डॉक्टर बोलले ते डॉक्टर धोनी गणपती हॉस्पिटलवाले, तो स्वतःच बोलला होता.
कोण बोलला होता? काय नाव डॉक्टरचं? हां. हां.
आणि माझ्या जावाला पण घराच्या बाहेर काढ.
हा, त्यांना आणि मला परस्पर घरी पाठवलं त्यांनी साडेआठ वाजता की तुम्ही जाऊ शकता, मी तिथं सगळं बघतो.
हां.
आणि असं करून त्यांनी आम्हाला घरी पाठवलं आणि त्याने डायरेक्ट डिलिव्हरी वगैरे केली रात्री अकरा वीस
हं. हं.
चोवीस ऑगस्टला. आणि बाळ तिला न दाखवता डायरेक्ट बाहेरच्या बाहेर त्याने गायब केलं. आणि नंतर मग एक दिवस तसंच राहिलं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही डब्बा घेऊन गेलो सकाळी, आणि मला बोलवलं होतं की जेवण घेऊन ये मला बाबा.
हं. हां.
तर मग इकडनं दोन तीन म्हणजे आमच्या ओळखीचे लोक आहेत असे, ते लोक गेले होते. त्यांनी एकाने म्हणजे चपाती शिरा वगैरे असं काय काय नेलं आणि सोमवारी तिचं ऑपरेशन केलं.
हां.
ऑपरेशन केलं, ऑपरेशनच्या टायमाला पण तिच्याजवळ कोणच नव्हतं.
हां.
ऑपरेशन करून ती एकटीच, म्हणजे असंच मी जेव्हा जायचो तेव्हा तो सलाईन काढायचा. मी गे मी आल्यानंतर मग दोन दोन तीन तीन सहा सहा घंटे तिला सलाईन नाही काय नाही, म्हणजे तिच्याकडे लक्षच नव्हतं कोणाला.
हं.
तर एवढंच म्हणलं होतं की मी लक्ष देतो, खाणंपिणं सगळं करतो, पण त्याने असं काही केलं नाही. आणि ज्या दिवशी सुट्टी दिली होती त्या टायमाला मी त्यांना म्हणलं की डॉक्टर तुम्ही म्हणल्या होतात की अशाला असं म्हणजे तुमच्या मुलांचं मी बघतो, तर मग काय आहे सांगा आम्हाला द्या.
हां.
तर त्या टायमाला तो म्हणला की मला एवढे एवढे समोर पन्नास हजार समोर त्याने दिले, त्याच्यातून मी माझे कापून जे काय उरतील ते तुम्हाला देतो, असं करून त्याने आम्हाला पाठवून दिलं.
मी जे
ठीक आहे.
काय नाही, मग आम्ही बोल पैसे नाही देत तर आमचं आम्हाला बाळ दे बोललो डॉक्टरला.
सांगितलं तेवढं.
आम्हाला एवढ्या पैशामध्ये आमचं काही भागत नाही ना. माझ्या लेकरां हो.
म्हणजे तुम्ही दिलेल्या शब्दाला जागला नाही.
तुम्ही
बोला तुम्हाला जेवण.
घाबरू नका, बोला बिनधास्त त्याला काय.
बोला ना त्याला काय.
आपलेच माणसं आहेत, कशाला घाबरायचं?
मी आ- आपलाच घरचंच आहे मी. दादा तुम्ही बोला. नाही हे बोललेत ना आता, त्यांनी सांगितलं ना त्यांनी.
हा, ते बोलले ते.
ते झाले बोलले. ते बाळ कोणाला विकलं वगैरे काय सांगितलं का तुम्हाला? मी
नाही
नाही,
नाही, तो काय
नाही.
बाळा
बोलला पहिला
थांबा थांबा.
आपल्याला आणलं ना.
पहिला बोलला तो मी भावाकडे दिले माझ्या.
हां, नाही नाही. थांबा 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 थांबा, तुम्ही सांगा सर.
तो काय बोलला गडला जाणार आहे.
काय बोलला तो पहिल्यापासून सांगा.
त्याला मी विचारलं की दादा हे जे बाळ आहे ते कोणाकडे जाणार आहे, म्हणजे जे कोण घेणार आहेत त्यांची आमची भेट करून द्या.
हां.
तर तो म्हणला की हा, म्हणून त्याने हे पण सांगितलं की मी करून देईन, त्यांच्याशी तुमची आपण भेट करू, एक दिवस आपण बसू बोलू.
हं.
पण त्यातलं त्याने काहीच केलं नाही. डिलिव्हरी झाल्या झाल्या बाळ पण बाहेरच्या बाहेर गायब केलं आणि त्या माणसांना पण त्याने भेटवलं नाही. तो म्हणलेला की बाळ छत्तीसगडला जाणार आहे. एवढं तर पण छत्तीसगड
कुठं जाणार आहे सांगा.
नाही,
हं.
म्हणजे आम्ही जेव्हा सिद्धार्थ गायकवाडकडे गेलो ना तेव्हा त्याने सांगितलं की बाळ भिवंडीला आहे आणि त्याने कुठलं डॉक्टराचं नाव सांगितलं.
हं.
त्या डॉक्टरांना सिद्धार्थ गायकवाडने फोन लावला तेव्हा तो डॉक्टर काय बोलला की माझ्याकडे असं असं बाळ चोवीस तारखेला बाळ आलंच नाहीये.
हां.
त्या डॉक्टरने पूर्णपणे इन्क्वायरी केली. मग आम्ही सिद्धार्थ गायकवाड आणि आम्ही सगळे त्या डॉक्टरकडे गेलो.
हं.
तेव्हा पण तिथे त्या डॉक्टरने एका डॉक्टरला फोन लावला.
हं.
त्या डॉक्टरने सुद्धा सांगितलं की माझ्याकडे पण बाळ आलं नाही, मी बघून सांगतो.
हो.
हां,
ताई, डिलिव्हरी नॉर्मल झाली होती का सीझर झाली होती?
हो, नाही, नॉर्मल झालेली.
मग नॉर्मल डिलिव्हरीचा पावणे दोन लाख रुपये खर्च कसा काय मागितला तुम्हाला?
काय माहिती, तो बोलला काचत ठेवलो मी, बाळ रडलंच नाही असं बोलले.
आता आता ते जे पावणे दोन लाख,
पहिल्यापासून बोला.
जरी काचा ठेवलं तरी काय बोलले?
पावणे दोन लाख रुपये खर्च नाही येत ना.
हो.
कारण माझा हा जो छोटा.
गणपती नर्सिंग होमचे डॉक्टर अनिरुद्ध धोनी यांनी आमच्या अंधपणाचा आणि गरिबीचा फायदा घेऊन आमचे बाळ परस्पर विक्री करण्याचा डाव आखला होता, असा स्पष्ट आरोप गुरव दाम्पत्याने डॉक्टर अनिरुद्ध धोनी यांच्यावर केला आहे. तसेच डॉक्टरवर कडक कारवाईची मागणी देखील केली आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.